विखुरलेले आणि वाढलेले जरगट केस, फाटलेले मळकट कपडे, कित्येक दिवस अंघोळ नाही, हातात कटोरा, अशी दयनीय अवस्था. सोबतच राहण्यासाठी घर नाही, खाण्यासाठी अन्न नाही, असं एकूण चित्र भिकारी हा शब्द ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. थोडक्यात असा माणूस जो आपल्या आयुष्यात मूलभूत गरजांसाठी धडपडतोय, त्यासाठी रस्त्यावर भीक मागतोय. लोक देखील त्याची अवस्था पाहून त्याला काहीतरी खाता यावं म्हणून चार दोन पैसे टाकतात. पण आता तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की मुंबईतील एका व्यक्तीने चक्क भीक मागून मागच्या चाळीस वर्षात कोट्यवधी रुपयांची संपत्ती उभी केली आहे. विश्वास बसत नाही ना? पण हो, हे अगदी खरंय. तब्बल साडेसात कोटींपेक्षा अधिकची मालमत्ता त्याच्याकडे आहे. जगातील सर्वात श्रीमंत भिकारी अशी त्याची ओळख आहे. Bharat Jain असं त्या मुंबईतील भिकाऱ्याचं नाव आहे. कसा बनला तो जगातील सर्वात श्रीमंत भिकारी, त्याच्याकडे आणखीन काय काय आहे, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय SAMANTAR. मंडळी, मुंबईत प्रचंड पैसा आहे. मुंबई आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे. सोबतच मुंबईला स्वप्नांची नगरीही म्हटलं जातं, कारण लाखो लोक आपलं नशीब आजमावण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथं येतात. जो हार मानत नाही, शेवटपर्यंत प्रयत्न करतो, त्याची सगळी स्वप्न देखील मुंबई साकार करते. याच मुंबईत Bharat Jain सारख्या भिकाऱ्याचं देखील स्वप्न साकार झालं. तो भारतातीलच नाही तर जगातील सर्वात श्रीमंत भिकारी म्हणून गणला जातोय. पण त्याचा इथपर्यंतचा प्रवास झाला कसा? तर भरत जैनचा जन्म अत्यंत गरीब कुटुंबात झाला. त्याला औपचारिक शिक्षण घेण्याचीही संधी मिळाली नाही. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती इतकी हालाखीची की अनेकदा दोन वेळचं जेवणही मिळत नव्हतं. मग गरजेपोटी त्यानं भीक मागायला सुरुवात केली. मुंबईतील सी एस एम टी, आझाद मैदान व आजूबाजूच्या परिसरातून तो रोज दहा ते बारा तास रस्त्यांवर फिरून भीक मागायचा. त्यातून त्याच्या गरजा पूर्ण व्हायच्या, अन्न पाणी मिळायचं. कालांतराने भिकेतून मिळणाऱ्या पैशांमधून गरजा पूर्ण झाल्यानंतरही काही पैसे शिल्लक राहत होते. त्या पैशांची उधळपट्टी करण्यापेक्षा त्यानं बचत करायला सुरुवात केली. पुढे तो फक्त अन्न पाण्यासाठी भीक मागत नव्हता, तर त्याच्याकडे त्याने कमाईचा व्यवसाय म्हणून बघितलं. जमा झालेल्या पैशातून तो अत्यंत हुशारीने गुंतवणूक करू लागला. आता त्याला पैशांची चटक लागली होती. पहिल्यांदा तो दिवसातून सहा ते सात तास भीक मागायचा, पण नंतर त्याने तास वाढवले. एकही दिवस सुट्टी न घेता तो बारा बारा तास मुंबईच्या रस्त्यावर भीक मागू लागला. दरम्यान त्याला दिवसाला दोन ते अडीच हजार रुपये मिळायला लागले. महिन्याला सरासरी पंचाहत्तर हजार रुपयांची कमाई होऊ लागली. मागील चाळीस वर्षांपासून अविरतपणे त्याने हे काम चालूच ठेवलंय. यात आतापर्यंत त्याने काय काय कमवलंय तर मुंबईत एक कोटी चाळीस लाख रुपये किमतीचे दोन फ्लॅट आहेत. ठाणे परिसरात त्याच्या मालकीची दोन दुकानं आहेत जी त्याने भाड्याने दिली आहेत, ज्याचं दरमहा तीस हजार रुपये भाडं येतं. भरत जैनने त्याच्या दोन्ही मुलांना मुंबईतील एका नामांकित कॉन्व्हेंट शाळेत उत्तम शिक्षण दिलंय. त्याची पत्नी व मुलं आता स्टेशनरीचा व्यवसाय सांभाळतायत, जो त्याच्या उत्पन्नाचा आणखी एक मार्ग बनलाय. त्याचे वडील आणि एक भाऊ देखील चांगलं आयुष्य जगतायत.
माध्यमातील काही बातम्यांनुसार तो स्वतः त्याच्या कुटुंबासोबत दीड कोटींच्या आलिशान फ्लॅटमध्ये राहतो. उत्पन्नाचे स्रोत वाढवल्यामुळे त्याच्या कमाईत दिवसेंदिवस भर पडत असून सध्याच्या घडीला त्याची एकूण संपत्ती साडेसात कोटींच्या वर असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे अशा परिस्थितीत देखील त्याने आपलं भीक मागणं सुरूच ठेवलंय. अगदी भिकाऱ्यासारखं आयुष्य तो आजही रस्त्यावर जगतो. या गोष्टीला त्याचं कुटुंब आता विरोध करत पाठिंबा देत नाही. मात्र Bharat Jain भीक मागण्यावर ठाम आहे, कारण आता तो या गोष्टीकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून बघतो. शिवाय याच गोष्टीने त्याला मोठं केलंय. त्याची एक विशेषता अशीही सांगितली जाते की तो गरजूंना मदत करतो, मंदिरामध्ये दानधर्म करतो, म्हणूनच तो थांबण्याचा विचार करत नाही. मंडळी, भरत जैनची ही जीवनगाथा एखाद्या व्यावसायिकापेक्षा नक्कीच कमी नाही. भारतातील अनेक कॉर्पोरेट कंपन्यांमधील चांगल्या पदावरील व्यक्तींना देखील एवढं यश मिळवणं शक्य होणार नाही, जे Bharat Jain याने भीक मागून मिळवले. मंडळी, भारतातील भीक मागण्याचा उद्योग हा दीड लाख कोटींचा असल्याचं काही बातम्यांमधून समोर आलंय. Bharat Jain सारखे इतरही काही भिकारी भीक मागून करोडपती झाल्याचं सांगितलं जातं, कारण ते भारतातील दानधर्माकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून बघतात. बऱ्याच जणांना वाटतं की काही जण जगण्यासाठी दोन वेळेला जेवायला मिळावं यासाठी भीक मागतात, परंतु ही बाब सर्वच भिकाऱ्यांच्या बाबतीत खरी नाहीये. मुंबईसह देशातील इतर शहरांमध्ये भिकाऱ्यांनी भीक मागून मोठी माया जमवल्याच्या बातम्या अधूनमधून आपल्याला वाचायला मिळतात. मध्यंतरी शिर्डीतून अशा काही घटना समोर आल्या होत्या. आता यात बेकायदेशीर काहीच नाही, फक्त भिकाऱ्यांनी काय केलंय तर व्यवस्था कशी काम करते ते बरोबर समजून घेतलंय. शिक्षण असो नसो ते आपलं डोकं वापरतात, लोकांच्या सहानुभूतीला पैसे जमवण्याचं साधन बनवतात आणि जमवलेल्या पैशाची गुंतवणूक करून त्यातून कोट्याधीश होतात. भारतातीलच नव्हे तर jagatil sarvat srimant bhikari Bharat Jain हा त्यापैकीच एक. आता यावर नेमकं तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.